ही नुसती मोठीपणाचा आव्हान तीन हिला सोनं पाहिजे. मी काय करायचंय का तुला सोन्यानं? आ घर बांधायचं गरज होती हिला नक, आणि हिला सोनं पाहिजे सोनं. दूध काढाय जाऊन बसली, किटली होती का तिथं? दूध काढाय तिकडं मसरात गेली. या एक किटली घासून पुरी पशी दिली म्या. दोन म्हणजे रातची बी किटली खरकाटी हाय, सकाळची ही किटली हाय, निदान पाणी व तसं खंगळून ठेवली नाही हिनं. आ काम करतील मला म्हणते हिला लय परपंचाचं याड हाय तवा, म्हणजे मला कुचक बोलती. ही काम करून दनाक टणाकलेली, सारं लुसून पुसून घेऊन सगळं ही करून भांडी समधी गोळा करून आणून भिजाय घातले ती मी झाडून झुडून काढती. तिकडं बसली पसारली पर भांडी हाय ती निदान किटली तरी दुधाची खंगळून ठेवावी, दुधाचा टाइम होतोय, दुधाला बसायचं कळलं. पोरीपाशी म्या किटली दिली, हिला चार मसराची दूध काढलेली दिसते ती, वैरणी काडी घातल्याशिवाय दुधाला बसाय येतंय हिला. हा दूध काढायचं आणि इकायचं न टेंबडा गाजवती या. म्हण काम करते, जित्राबाचं चार नुसते धारा काढल्या म्हणजे काम होतं काय? त्याला काय पोटाला घालायला लागतं का नाही? का कटर मशीन आणली म्हणून जाईना घालायला? उलट आणलंय नटावा करावा, बारीक वैरण घालावी कुट्याच्या पाट्या उचलून. नाही हा, कशाला घालायचं? त्यांना लय न्याट होतं ना, यांनी आणली कुटी असं म्हणलं का विषय संपला. कराय बी नको सराय बी नको. भांड्याचा खेळगाच्या खेळगा पडला या, पर घासू लागो या, चल मी धुवू लागते. नाही नाही तसलं बोललं म्हणजे तोंड झिजल. माणसा कोण साथ नाही तर बोलायचं राहिलं गप सुद्धा राहीना, बोलतय कसलं बी. हा एखाद्या वैऱ्याला सुद्धा माणूस इतकं वंगाळ बोलत नाही इतकं बोलती या. ह्याच्यावरूनच दिसलं हिचं संस्कार, काय बोलण्याचं वळण हाय आणि काय. चार माणसात हा हा असलं म्हणजे झालं का? बोलवली होती आम्ही, पण हिनं माणसाचा एवढा अपमान केलाय का नाही, तिला मी बघून घेईन. नाटकं करती लय, स्वतःला शहाणी समजती बिचारी, सांगते ती समजून हे करून तर त्यांना उलट बोलती या. हा आमच्या दिरानं दाबलं गबाळण, तुम्हाला काय माहित आहे का? एक तोळा तर तुम्ही घ्यायला हवा, मग तुम्ही म्हणताय ना घर बांधू द्या तर तुम्ही एक तोळा घ्यायला हवा. अगं घे तुझ्या हिमतीवर, दूध घालतीस ना डेरीला, घे की हिमतीवर. मग नुसतं बोलणं मोठं आणि लक्षण खोटं हाय दोडाचं. ह्याचं नाही कधी घरात लक्ष नसतं, काय हाय काय नाय, बघावा करावा अं, स्वयंपाक पाण्यात. आणि रात्री मी बसली, लाईट गेली म्हणून आदळती परात परात आदळी, पुन्हा येऊन बाहेर पसारली कट्यावर. काय केलं तिनं? मॅच पुन्हा जाऊन पातेल्यात भात घातला, बेसन केलं. जेवाय वाढायला लागल्या तेवढी येऊन तांबे भरून देती ना, कांदा चिरून देती. काल बी माणसं आल्यावर पुन्हा मटण शिजाय घालती. मी चपात्या भाकरी करते तवर दिसलं नाही तिला, माणसाच्या मोहरं घालती वापरायला. माणसाच्या मोहरं कसं चांगलं होता येईल ना तेवढं बघती. अगं पर माणसाला कळतं, आतनं एक अन बाहेरनं एक असलं ना माणसाला कळतं, फटात एक अन पोटात एक. किती बी सोंगाडपण अन कोंगाडपण करतो. भले तू इथं करत असली, वरच्या देवाला तर माहित असेल ना खरं काय आणि खोटं काय. गबाळ दाबलं दिरानं जावनं, तो गबाळ गबाळ माहिंदाळ गबाळ नसतं हिचं. अशी दहा कोटीची इस्टेट नाही का ती का दाबली आम्ही. हा हे करतोय खातोय त्यांच्या समोरच, काय होईल ती त्यांच्या समोर होतंय, त्यात बी गबाळ दाबलं जणू. गबाळ दाबलं क गबाळ दाबलं असतं म्हणजे मग खाल्ली असती. हा बाजार हाट आणतोय एका ठिकाणी नेतोय, त्यातनं खातोय केलेलं आयतं. धड खाई नका मर नका पर हे असलं बोलायचं, ह्यांचं बोलून घ्या ते घ्या, हिचं मार खावा हिचा, आणि हिला अजून वरण आयतं करून खायला घालावी का मारायला आम्हाला. तावदारत येते अंगावर माणसात सुधीक, दिराच्या सुधीक अंगात अंगावर जाते माणसात. काय एक शब्द बोलाय गेलं का तर बिचारीनं बाया नको नको करून सोडलं या. कामधंदा करावा तसा ईर्षीनं लय बोलती ना, हिला पाहिजे हिनं काम कर म्हणा, पण तू कराय नको धराय नको आणि हिला पाहिजे वी. खायला लागतंय म्हणल्यावर कराय नको काय? हा मला एकटीला लागतंय, कर तू, बघ लेकरांचं कर.
आई तर केलेलं सकट लेकरासने पाठदिशी जेवाय वाडीला ना. त्यालाच घेतीन मुक घेतीन काकाला घेते. लेकरासनी भुका लागलेल्या हिला कळना ते. करून तपल्याला घालना खायना दुसऱ्याला कधी घालायची. नुसतं कांदा चिरला आणि तांबे भरून दिलं आणि ताटं करू लागितली म्हणून हिला दमली लगी पसारली कवाची कवा. आता गेली उठून दुधाला. ती भाऊजी जाऊन पानवाय बसल्यावर म्हशीला. हिच्या संग बोलणं म्हणजेच ही आहे हिच्या बाबतीत. कशी आडवी येते आणि कशी काय करते बघणारच आहे आम्ही. आता म्हणले तर हे बी येणार आहे ह्याच्यात हे रविवारी येतो म्हणलाय म्हणून. करायचं पाडायचं हे नवं बांधूनच दाखवायचं तिला. आता माझं ह्याला दोन तास जात्याला एवढ्या भांड्याला. जाईना तर का तिला काय घेणं देणं. तूप म्या केलं हा आठ तासानं आणि म्हणते तुपाचं पैसे माझ्याकडे द्यायचं म्हणते. हिच्यापाशी पैसे द्यायचे तर तुपाचं म्हणते. दोन किलो तूप नेलं बघा पांडुदादानी, एक किलो नेलं त्या राणीच्या मम्मीनं नेलं एक किलो, एक किलो त्यांनी आणि एक किलो ह्याने नेलं एक एक किलो आणि राणीच्या मम्मीने एक किलो तिखट नेलं बघा. मसाला करायचा आहे मला उद्या बनवायचा आहे मसाला. हा ही पॅकिंग केला काय पाठवला आज काय ह्यांनी. गडबडीतनं बी एवढं आपलं आपलं मसाल्याचं बी बघावं लागतंय हो. हे असल्यात तर कधी नाहीच हात बातवत, निदान नीटनीट कसं कधी करू लागत नाही. काय करू लागायची ती आपल्याला. आता मसाला आपला काळा मसाला आपण बनवतोय बघा, सगळ्यांना माहितीच आहे गावठी पुनम मसाला. पहिल्यांदा एक एक वेळेस घेतलंय त्यांनी सगळ्यांनी, चार चार पाच पाच किलो ऑर्डर मागवलेत. टेस्ट माहिती आहे सगळ्यांना. डोळ्यात तिखट उडलं बघा. ते घाण पाण्यात घेते की खवून आधी म्हणजे त्यात पुन्हा चांगल्या पाण्यात करायला. मसाला आपला एक नंबर असतोय गावठी पुनम मसाला. जर कुणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करा व्हॉट्सअप नंबरवर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव.